लईच भारी केले बाबा शेत, झाडच झाड. अयो, सीताफळ आहे की काय हा एवढा मोठा, भारीच. चला एक दोन फोटो तरी काढू. मस्त छान छान ऊन.
काय करते?
काय करते? फोटो काढते. भारी आहे हा.
हा मग आपलंच आहे सगळं हे.
हो, तरी म्हणते ताई गावाकडे येत का नाही, है ना?
हम्म.
इतकं सुंदर शेत आहे, मस्त मस्त सगळं. कशी काय येणार बरं एवढं चांगलं सोडून ती?
हा, तुला आवडलं ना?
खूप आवडलं. एक काम करतो का, हे घे फोटो काढून दे बरं एक दोन.
मग राह इकडंच. हा.
हम्म?
फोटो काय फोटो, आयुष्यभर फोटोच काढणार तुझे मी.
काढशील ना? नाही, आता एक काढून दे एवढं सीताफळासोबत.
हं. काय दिसतंय, वा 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 वा, भारी येते ना.
हा बघू.
हम्म. बघ की. मग बाकी काय अजून?
छान आहेत. बाकी काय नाही, तू सांग की.
हं, किती दिवस सुट्टी आहे?
सुट्टी काय आता अजून 5च दिवस राहिलेत.
हा मी 5 दिवस आहे म्हणायचं इथं.
नाही, आता जाणार उद्याला.
मग का?
पुढं आहे की दुसरीकडे काम.
काय काम आहे तवा? थांब आता 5 दिवस, आता एवढे दिवस राहिली आणि 5 दिवसांनी काय होणार आहे?
नाही, तिकडे मामाच्या घरी पण जायचंय ना म्हणून. मग
काय मामाकड, काय मामाकड?
अरे आता एकदा कॉलेज सुरू झाल्यावर मग जायला भेटतं का सांग म्हणून.
बर बर, मला काय म्हणायचं होतं, ते एक विचारायचं होतं.
बोल ना.
पण तुला उगा राग यायचा.
नाही येणार, बोल की.
नक्की का?
नक्की.
ताईला नाही सांगणार?
अरे तू विचार तरी आधी.
ती काय आहे ना, मला तुला आवडती, लग्न करायचं तुझ्या बरं.
ए ग बस.
काय ग बस?
लग्न करायचंय म्हणजे असं होतं का? तुझी इच्छा राहिली म्हणून काय झालं? मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
काय अडचण आहे तवा? एवढं मोठं शेती आहे, सगळं आहे, काय अडचण आहे?
अरे हो, शेती आहे म्हणून का मी धाव देऊ का तुझ्याकडं? हे बघ, तुला माहिती आहे ना मी शहरात राहते आणि तू इथं राहतो. इथलं काही जमतंय का मला? मला राहण्याची.
शहरातल्यापेक्षा तर कधी पण चांगलंच आहे इथं.
अरे हाय की चांगलं, पण मला नाही ना सवय त्याची.
मग मग होईन हळूहळू, तुझ्या बहिणीला तरी कुठं सवय होती.
अरे पण तुझा विचारच नाही माझ्या डोक्यात, तर कशाला उगाच.
मग आता कर ना, इथून मागं नव्हतं, आता कर.
हे बघ, मला नाही करायचं आणि मी तिकडेच चांगले बाबा. मला 2 दिवसासाठी चांगलं वाटतं हे, मी नाही राहू शकत इथं नेहमीसाठी.
पण काय अडचण आहे? तुझी बहीण राहती.
ती राहत असेल, ताई राहते म्हणून काय झालं? हे बघ, मला नाही जमणार आणि तू तो डोक्यातून काढ बरं लग्न बग्नाचं काहीतरी.
तसलं काय नाही डोक्यातून, आता आवडती म्हणून सांगितलंय.
हे बघ, तू असं बोलू नको बरं का.
काय बोलू नको? काय करणार आहे तू?
काय करणार आहे म्हणजे मी सांगून देईल मग.
सांग कोणाला सांगायचं त्याला, जा.
बाबाला सांगेल मग माझ्या. गप ना ऋषी, काय लग्नाचं घेऊन बसलाय रे? मला नाही करायचं, मी सांगितलं ना तुला. हे बघा, तू ते डोक्यातून काढून घे लग्नाचं. आणि काय रे, मी तुझ्यासोबत एवढी छान बोलते, तुझ्यासोबत फिरते म्हणून असं असं करणार का तू? डायरेक्ट काय लग्नासाठी विचारणार का?
मग अरे वाटलं म्हणूनच विचारलं ना.
पण मला नाही ना आवडत. तू सोडून दे.
नाही तर बघा तुझ्यासोबत येणार नाही मग मी फिरायला परत, आताच सांगते.
अरे नाही आवडत नाही, पण मला आवडते ना, माझा काय विचार कर थोडा.
अरे तुला आवडते म्हणून काय झालं, मला पण तू आवडलं पाहिजे ना.
मग आवडन हळूहळू, एवढं काय याच्यात आपल्यात कमीच काय आपल्यात?
आहे का परत तेच तेच. हे बघा ऋषी, तू जर असंच बोलणार असशील ना मग मी जाते निघून आणि परत येणारच नाही मग तुमच्या गावाला आणि भेटतच नाही तुला.
अरे तसं नाही, पण मी काय चुकीचं बोललो, मनातलं जर बोललो ना.
जा बस.
काय झालं? काय आरडाओरडा लावलाय तुम्ही? खाली पोत आवाज येतोय तुमचा, काय झालं ग?
बघ की ताई, तुला माहिती आहे का काय विचारतोय?
काय विचारतोय? काय झालं?
ए अरे मागासपासून वाट बघतोय तुमची, कधी येणार तू तिकडे वर? हा मोटर चालू करून ठेवली मी, काय चालली इथं?
मग आता खाली डबा आणायला गेले होते, यांचा आवाज ऐकून अर्ध्यातूनच आले. खाली पोत आवाज येतोय यांचा.
कसला आवाज? काय झालं?
अहो बघा की दाजी, तुमच्या भावाकडे बघा एकदा.
काय बोंबलतात काय माहिती, काय झालं? मी तेच विचारते.
आम्ही रोजच बघतोय त्याला, लहानपणापासून फार उघडा पाहिलाय. काय बघू, माझी कामं पडलेत.
हा अहो काय बोलतोय ते सुद्धा बघा.
आपण मुद्द्याचं सांगशील का? तुला नुसतं असं गोल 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 फिरून सांगायची गोष्ट आहे, सरळ सांग ना.
अहो लग्नासाठी बोलतोय तो मला, माहितीये का?
मग करून टाक ना लग्न लवकर.
हो काय बोलताय?
हो करून टाकणं काय खाऊ आहे काय? करून टाकणं लग्न? तुम्ही तर असं म्हणता जसं दुकानातून चॉकलेट घ्यायची घेऊन टाकणार.
तू मला सांग, लग्न कर म्हणलेलं काय वाईट आहे का? हा मी पण म्हणतोय बाई लग्न करून टाक, चांगली गोष्ट आहे.
अहो पण कोणासोबत करून टाक हे पण महत्वाचं आहे की नाही?
हा ते पण महत्वाचं आहे. कोणासोबत करायला सांगितले?
हा तुमच्या भावाने विचारलंय मला लग्नासाठी, करू का?
हा मग त्यात वाईट काय आता?
हो वाईट काय, तिला शिकायचंय अजून. लग्न करू काय लगेच संसारात गुतवायची काय तिला? शिकू दे जरा तिला अजून, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
मग माझा भाऊ काय पुस्तकं फाडीन का तिची? हा
तुमच्या भावाला ट्रॅक्टरचं एक नट तरी आवडता येतो का? चाललं लग्न करायला.
आता एवढी शेती करतोय वहिनी, तुम्हाला पण माहिती, काय बोलताय तुम्ही आता?
भाऊजी कशाला कशाला हाय ना, एकीचं केलं ना कल्याण, कशाला दुसरी बी ह्याच घरात आणायची? चट असेल तिच्या नशिबात, ती जाईन दुसरीकडं.
हा आणि भावाला काय कमी नको समजू, नट आवडायचं नाही काय, आवळा आवळीची काम आहे मी बघतो, कळलं का तुला?
मग तुम्ही असंच केलंय सगळं, मीच बघतो मीच बघतो म्हणून पांड्या पोळा झालाय, कामाच्या नावाने शिमगा.
हे बघ लहान आहे अजून तू, त्याचं बालपण खोडायला नको म्हणून मी त्याला फुलागत जपलाय, कळलं का?
बालपण खोडायला नको, मग बालपणात लग्न करायचं बरं सुचतं माहिती ना, बालविवाह मना आहे आता.
हे बघ माझ्या भावाने काही चुकीचं नाही विचारलं आणि माझा तर फुल सपोर्ट आहे. लग्नाचं वय झालं, योग्य वेळी लग्न झालं, मी मोकळा त्यो मोकळा, वर करू या बावड्या.
अहो दाजी
हा मग काय तर,
नाही नाही ऐक ना, पटलं मला बी लग्न करायचे ना, बिंदास भाऊजींचं लग्न लावून द्या, पण दुसरी पोरगी बघायची, माझ्या बहिणीच्या नादी लागायचं नाही.
हा
हा अडचणच अडचण आहे मला.
मग तुला काय अडचण आहे?
अहो पण मला अडचण आहे ना.
काय?
मुलगा लग्नाचं झालंय ते खरं आहे, पण तो करतो काय, जातो कुठं, हे पण महत्वाचं आहे की नाही?
एवढी शेती आणि काय कुठं जायला पाहिजे?
हो
अहो पण
इकडून इकडं आणि इकडून इकडं आणि मागच्या बाजूला सगळं दिसतंय का?
हम्म हम्म
त्याचाच वावर आहे.
हम्म
हा
<laughs>
त्याचाच वावर आहे ना. अहो त्या वावरातलं काय येतं का, कळतं का काही?
माणसं कामाला येत आणि कळतं का म्हणजे?
आता माणसांना पगार किती आहे ते तरी माहिती का तुमच्या भावाला?
आणि मोठा भाऊ कशासाठी आहे?
मग मोठ्या भावानेच पांड्या पोसवायचा काय हो?
ए, तुला करायचंय तर कर, पण नाव नाही ठेवायची बरं का माझ्या भावाला.
पटलं ना तुम्हाला?
आणि मग?
करायचंय तर कर.
तुझी बहीण कसली आहे? हसायला लागली तर घोड्यावानी दिसती. <laughs>
दिसती ना, कोणावानी तरी दिसती ना, तुमच्या भावानी नाही ना, गाढवानी गुबडावानी असू द्या.
आता माझी का चेष्टा उडावताय वहिनी?
मग तुम्ही काय चेष्टा लावली भाऊजी? ही कुठं तुम्ही कुठं, थोडा तरी आहे का काही मेळ आहे का? आहे का काही?
काय कमी आहे माझ्यात?
काहीच नाही तुमच्या, तीच सगळ्यात मोठी कमी आहे. मला वाद घालायची नाही, ती 2 दिवस आली सुखाने राहू द्या. तुम्ही तुमच्या भावाचं बिंदास लग्न करा, मी लय आदबन लग्नात, पण ही पोरगी नका बघू.
10 दिवस येऊन राहिली.
तू चल गा.
तुला कोण विचारतंय? त्या बापाला जाऊन विचारतो मी.
जाओ.
हा, बाकी भावड्या काही म्हण बरं का, <laughs> तुझी चॉईस आवडली आपल्याला.
तिच्यात काय नाव घेतोय
नाद खोळा पिवळा निळा. <laughs> हे बघ, काय काळजी करू नको.
मग?
इतके दिवस भाऊ भाऊ होतो, आता साडू साडू म्हणून जगू आपण. पण तुला आवडली ना तीच पोरगी आपण लग्न करून देणार तुझ्याशी.
बघ की तेवढं विचारून लाग सासऱ्याला तुझ्या.
आम्ही विचारतो, तू काय काळजी करतो? याला का 2 दिवसात बायको माहेरी पाठवली की सासरा तयार होतोय बघ. <laughs> चल बार नेऊ, मदत कर.
चालतंय, चल.